नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने लक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात साजरी लक्ष्मी मातेची कृपा सर्वांवर होऊन दे नालेगाव ग्रामस्थांचे लक्ष्मी आईला साकडे अहिल्यानगर नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने सालाबाद प्रमाणे आषाढी दीप अमावस्येला नालेगाव येथे लक्ष्मी आईची जत्रा मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने भरते नालेगाव येथील सर्व नागरिक या यात्रेमध्ये सहभागी होतात या यात्रेची सुरुवात स्वर्गीय भागवत रोहकले यांच्या घरापासून रोहकले गल्ली येथून परंपरेने सुरुवात करण्यात येते या यात्रेमध्ये देवीचे भगत पोतराज मंगल कलश घेऊन सहभागी होतात तसेच देवीच्या रथाचे रंगकाम करून पूजन करण्यात येते या यात्रेमध्ये पोतराज आसूड बडवत देवीला साकडे घालतात इडापिडा टळू दे गावाला लक्ष्मीची कृपा होऊ दे अशी विनवणी करतात नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने रोहकले गल्ली नाना पाटील वस्ताद तालीम वेशीतला मसोबा मंदिर नवग्रह मंदिर लक्ष्मी माता मंदिर वेताळबाबा मंदिर नालेगाव आखाडा येथे यात्रेचा समारोप करण्यात आला यानंतर लक्ष्मी माता मंदिरात महाआरती करण्यात आली यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश खंडेराव कवडे नगरसेवक अंबादास बाग सूरज बाबासाहेब रोहकले पैलवान संजय काका शेळके बजरंग शेळके बद्रीनाथ रोहकले बबन आप्पा शेळके अशोक कवडे अण्णा गहिले बापू शेळके दत्ताभाऊ ठाणगे मेंबर धीरज रोहोकले विकी वाघ ऋषिकेश रोहोकले धनंजय रोहकले नंदुभाऊ रोखले रामभाऊ साठे गंगाधर खंडागळे कैलास गहिले राहुल लांडे अजू खंडागळे गणेश खंडागळे सागर रोहकले नितीन जामगावकर व मॉर्निंग ग्रुप नालेगाव ग्रामस्थ आदींसह महिला माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी गणेश कवडे म्हणाले सालाबादप्रमाणे नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने लक्ष्मी आईची यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते इडापिढा टळू दे गावातील रोगराई टळू दे अशी लक्ष्मी मातेला मागणी करण्यात येते लक्ष्मी आईची कृपा सर्वांवर होऊ दे सर्वांना सुखसंपदा आरोग्य संपदा लाभू दे असे साकडे नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते अलापतप्रमाणे यावर्षी देखील सगळं समस्त नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय आटामाटात लक्ष्मी मातेचं गावाबाहेरचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साह संपन्न पडला या कार्यक्रमासाठी संपूर्ण नालेगावमधील सर्वच ग्रामस्थ अतिशय धीरे सहभागी होत असतात नालेगावमधून रोखले गेली यात्रा आणि नानापाटी साली नौग्र मंदिर त्यानंतर नालेगाव आखाडा आणि शेवटला नालेबा आकडेच्या ठिकाणी या ठिकाणी समारोप यात्रेचा केला जातो गावामध्ये वर्षभराच्या ज्या काही इडापिढा असतात त्या इडापिडा बाहेर जाण्यासाठी गावाबाहेर असा यात्रेचा उत्सवाचा नियोजन असतो गावातल्या सर्व वाईट गोष्टी गावातले गावा आजार दक्षिण महात्रीच्या चिरणी अर्पण आणि दक्षिण महाजनच्या आजारांपासून गावकऱ्यांची मुक्तता करावी यासाठी आणि गावावर लक्ष्मी मातेची अखंड कृपा राहील यासाठी हा यात्रेचा उत्सव समस्त नालेगावचे ग्रामस्थ अतिशय उत्साह साजरा करतात आणि या ठिकाणी सहभागी होतात